ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीतून सरूडकर यांना लाखाचं लीड देणार, संजय तेलनाडे यांचा शब्द. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरूडकर यांनी आज इचलकरंजी येथे महाविकास आघाडीच्या नेत्यांची भेट घेतली. यावेळी संजय तेलनाडे यांनी सत्यजित पाटील सरूडकर यांनी इचलकरंजीतून लाखाचं लीड देणार असा शब्द दिला. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
कोल्हापूरची जनता ही 100% रस्त्यावर उतरते, पण इचलकरंजीची जनता तुम्हाला कधी उतरलेली दिसणार नाही. पण एखाद्याचा कार्यक्रम लावायचा ठरलं तर ते घराघरात आणि त्याचा रिझल्ट म्हटलं तर मागच्या वेळेला धैर्यशील दादासनी मला वाटतं 70-76 हजारचं लीड त्यावेळेला इचलकरंजी शहरानं त्यावेळेला दिलेलं होतं. त्यामुळे तुम्हाला आज मी शब्द देतो इचलकरंजीच्या वतीनं, या गावभागाच्या वतीनं, ज्या वेळेला इचलकरंजीचं लीड जितकं पडल त्यामध्ये सगळ्यात जास्त लीड आमच्या या पूर्ण प्रभागातून आम्ही तुम्हाला देण्याची अशी ग्वाही देतो.